एक्क्याण्णव पडले म्हणून रडाल ती.
हा
तीन कुठे गेले
हे- ह्याच्यात आम्ही ते पोरं आमच्यासारखे दोघं तिघं जण पास होतात तेवढ्या मार्कात.
तीन कुठे गेले
होय ते बघा
ती रडायला ध्याड भरी फोन यायला लागला सगळ्यांनी आमच्या पाहुण्या पायात एवढं कुणी मार्क काढायला नाहीत म्हणून फोन यायला लागला सगळ्यात
म्हणायचं लई आता तर हसाले की सत्कार केल्यावर.
रडले
मग अभ्यास किती वेळ करायची?
हा?
अभ्यास?
अभ्यास करत ती. भरपूर लागते त्या तिला आम्ही सांगायला लागतं एवढं वाजल्यात झोप आता असं सांगायला लागतं एवढं जागते ती
हम्म. हम्म. अरे
सकाळचा क्लास चालू होते तेव्हा साडेपाचला उठतो पण झोपायला साडेतीन तीन वाजायचे.
हम्म.
मग साडेतीन वाजेपर्यंत अभ्यास करून परत पाचला उठायचीस?
तास
होय.
होय साडेपाच ला उठायची की असं आंघोळ करून पावणे सातला जायला लागायचं ना
मग त्या मला कमीच पडले म्हणाय पाहिजे की.
मग रात्रभर जागली असेल की दोनशे टक्के मार्क काढणार ही.
होय
तुमची काय इच्छा आहे ते तर सांगा.
आमची इच्छा आहे की ती सरकारी नोकरी कुठली तरी करावी
कुठली
पैसा पाहिजेतच की.
पैसा कशाला लागतोय आजी?
लागतोयच की. पैशाशिवाय काम करतात.
चिटिंग त्यांना विचारून काय उपयोग नाही ते म्हणजे तुझं तू दुसऱ्यांचं घर भरायचे आम्हाला कशाला शिकवाय पाहिजे तुला म्हणत्या.
नशिबा.
हा,
होय.
दुसऱ्यांचं घर कशाला भरते ते? आताच्या पोरीच बाळगायला लागल्यात.
पासष्ट सांगायला
तिच्या इच्छा कुठपर आहे तेवढी शिकून दे.
होय
पासष्टची आता हिला किती
हम्म तुम्ही केवढं शिकलासा?
आम्ही नाही मी अडाणीच.
बसणार अंदाज बसतो
आपल्याला साधन पोरं कशी आमची आई शिक्षण करायला शिकवत आमचं मिस्टर तर मुंबईला.
मिस्टर काय करतात? हा.
आम्ही पण होता मुंबईला.
कुठं मुंबईला कुठं होता का? मुंबईत.
तेव्हा कुर्ल्याला.
कुर्ल्याला? मग तिथं खोली बिल नव्हती?
होती आमच्या भावाची होती. ते आता
दिले
कंपनी.
खोल्या मिळतात का काय होत्यात आणि काय ते.
दिले कागदपत्र
कवा मिळणार? पुढच्या जन्मात.
कोणाच ठाव.
नाही.
आजीला नवीन घर बांधून दे साहेब झाले काय आजी?
हा मग तुमच्या पाया पडतोय.